नमस्कार मित्रांनो, मी नंदकिशोर साळकर आपलं पुन्हा एकदा या व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, हा माझा पहिलाच व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ मी माझ्या कष्टकरी शेतकऱ्यांची मेहनत कितीपर्यंत, किती मेहनतीनं किती रंग आणला आहे हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि एक उत्कृष्ट शेतकरी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, आपण जो हा बगीचा बघत आहात हा मोसंबी या पिकाचा बगीचा आहे आणि हा जो बगीचा आहे हा लावल्यापासून फक्त 4 वर्षाची हे झाडं आहेत. या झाडांचा जर तुम्ही आता इथं बघू शकता, ह्या झाडांना जो माल लागलेला आहे हा मालही तुम्ही बघू शकता. हे बघू शकता तुम्ही, इथे झाड पूर्णतः मालानी वाकलेला आहे, एवढा माल आणि आणखी फुलं याला इथे लागलेली तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, ही जी मेहनत आहे, हे जे मी जिथं आलेलो आहे हे वावर आहे ऋषिकेश वाघ यांचं आणि यांच्या वावरामध्ये आणि यांची जी कष्ट, यांनी जे कष्ट केले आहे ते 4 वर्षापासून तुम्ही बघू शकता. याचं लाईव्ह फळ आज त्यांना भगवंतानी दिलेलं आहे. तर हे फळ जे आहे हे 6 महिन्याचे मोसंबीचं फळ आहे मित्रांनो. आणि मोसंबीमध्ये इतका रस आहे या आणि एकदम गोड मोसंबी आहे, मालही खूप वजनदार आणि पूर्णतः मजबूत आहे असा. तर हे जे वावर आहे हे वावर साधारणतः 2 एकर वावर आहे. या 2 एकर वावरमध्ये हे मोसंबीचं फळ आपण 4 वर्षाची झाडं आता इथे लावण्यात आलेली आहे. तर या झाडांचा
500 झाडं, 500 झाडं.
या 2 एकरमध्ये संपूर्ण 500 झाडं इथे साधारणतः तुम्हाला पाहायला मिळतील. आणि या प्रत्येक झाडांना फळ हे भरपूर प्रमाणात लागलेलं आहे. हे झाड 4 वर्ष जी मेहनत त्यांनी घेतली आहे किंवा त्यांनी जे याला खत टाकणे आहे, झाडाची ग्रोथ ही जास्त व्हावी किंवा झाडांना पीक हे लवकर लागावं यासाठी त्यांनी भरपूर प्रमाणात अशी काळजी घेतलेली आहे. काळजी म्हणजे अशी घेतलेली आहे यांनी की तुम्हाला याच्यामध्ये जास्त हायटेड जे पीक आहे, जे झाडांपेक्षा जास्त हाईट आहे किंवा झाडांपेक्षा ज्यांना जास्त कच लागते, जास्त जमिनीतून जास्त अन्न लागतं, असे जे उत्पन्न घेतलं जातं ते त्यांनी कमी प्रमाणात इथे घेतलेलं आहे. त्यांनी जे कमी प्रमाणात म्हणजे कसं आपला हरभरा झालं, हे जे छोटे छोटे जे पिकं आहेत तर ते पिकं ते याच्यामध्ये लावतात. आणि हा झाडांना पाणी मात्र त्यांचं कंटिन्यू चालू आहे. बोरवेल आहे त्यांच्याकडे, त्याच्यामुळे त्याला पाणी आहे आणि त्या पाणी या झाडांना ते कंटिन्यू देतात. त्यामुळं झाडाचा जो माल बनलेला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये रस म्हणजे आपल्याला मोसंबीमध्ये सगळ्यात जास्त घटक जे असतात ते रसामध्ये असतात आणि ते रस महत्त्वाचा असतो. त्यामुळे मोसंबीचं वजन वगैरे खूप चांगल्या प्रकारे आपल्याला इथे पाहायला मिळतं आणि झाडांची ग्रोथही खूप चांगली आहे इथे. आणि आता राहिला यांचा रासायनिक खत वगैरे औषध जे याचे वापरले जातं तर ते औषध कमी प्रमाणामध्ये यांनी एकदम सर्व काही जे आहे ते एकदम सेंद्रिय शेती पद्धतीने यांनी जुन्या पद्धतीने केलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे. आणि पूर्णतः ही शेती जी आहे ही सेंद्रिय शेतीवरती यांनी केलेली आहे. याच्यामध्ये जे शेणखत आहे ते शेणखत टाकून त्याला बारे देऊन त्याला पूर्णतः असं व्यवस्थित परत औषधही त्यांनी स्वतः लिंबोळ्याचं औषध घरी तयार करून त्याच्यावर मारलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं रासायनिक जे आहे तर ते यूज नाही त्याच्यामध्ये. त्यामुळे एकदम जे फळ आहे ते फळही एकदम पौष्टिक आहे. याचे फायदे असे आहेत की यापासून हे फळ खाल्ल्यापासून माणसाचंही आयुष्य वाढण्यास तुम्हाला 100% मदत होणार आहे. आणि अजून तो आपण याच्याविषयी जे काही प्रोसेस आहे ती तुम्हाला स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.